यानंतर बातमी आहे बजरंग सोनावणे यांनी केलेल्या सवालासंदर्भात जातीचा वापर नेमकं कोण करतंय असा थेट सवाल बजरंग सोनावणे यांनी केलेला आहे. बजरंग सोनावणे यांच्याकडून हा थेट सवाल करण्यात आलेला आहे. जातीचा वापर नेमकं कोण करतंय असा थेट सवाल राशपचे बीडचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी केलाय. राशपचे बीडचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी हा थेट सवाल केलाय. जातीचा वापर नेमकं कोण करतंय हा सवाल त्यांनी केलाय.
बाहेरचे भाडं ती माणसं लागत नाहीत, इथले आमचे एवढेच बघा. गौराईच्या कोपऱ्यात सांगितलं जी आष्टीचा आंबोरा गाव आहे तिथं सांगितलं पाहिजे. इकडे तुमच्या परळी मतदारसंघात परभणीच्या टोकावर दादारी वडगाव आहे, त्या गावाला तुम्ही एकदा बी भेट दिलेली असली तर या निवडणुकीत माघार घेईल. काय बोला, काय आरोप करा, तुम्ही कधी भेटलात का? आम्ही इथंच आहे, आमचं कुठं, आम्ही काय हेलिकॉप्टर येतो का? आम्ही जमिनीवर आम्ही जमिनीवर काम करतो, त्याच्यामुळे आम्हाला जेसीबी न फुलं उधळायला आम्हाला लागत नाहीत, बाहेरचे भाडं ती माणसं लागत नाहीत, इथले आमचे एवढेच बघा. गौराईच्या कोपऱ्यात सांगितलं जी आष्टीचा आंबोरा.
तर या संदर्भात बजरंग सोनावणे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूयात.
बीड लोकसभेची निवडणूक रंगात येताना दिसत आहेत. शरद पवार गटाचे जे नेते आहेत बजरंग सोनवणे यांनी पायाला भिंगरी लावून ते मतदारसंघामध्ये फिरताना दिसत आहेत आणि सातत्याने त्यांच्यावर टीका देखील पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे यांच्याकडून होताना दिसते. आज देखील पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर टीका केली. पप्पा धनंजय मुंडे असे म्हणले की एखाद्याने हिंदीमध्ये विकास काय आहे असं जरी तुम्हाला विचारलं त्याचं उत्तर देखील तुम्हाला देता येणार नाही असं धनंजय मुंडे म्हणले.
आदरणीय पालकमंत्री महोदय खूप उंचीचे नेते या बीड जिल्ह्यात आहेत, त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा अधिकार आहे. पण मी परवाच बीडच्या कार्यक्रमात एक मनोगत व्यक्त करताना उर्दू हिंदी सर्वात बोलून त्यांना दाखवलेलं आहे, त्याच्याहून त्यांनी त्यांचं परीक्षण करावा. पण मला तुमच्या माध्यमातून त्यांना एक आव्हान करायचं आहे की 1 to 1 त्यांच्या उमेदवारांनी मी समोर बसू, हिंदी तर बोलून दाखवतोच दाखवतो, पण इंग्लिश टू इंग्लिश बी नाही बोललो तर राजकारण तर रिड्रॉल होईल.
याबरोबर पंकजा मुंडे असे म्हणले आहेत की जात जात काय करताय, एकदा मातीसाठी काम करा.
जे कोणी जात जात करतंय याचा अभ्यास तुम्ही सर्व माध्यमांनी आणि आपल्या सर्व लोकांनी केला पाहिजे. ही जनता जनार्दन आहे, जनता जनार्दन कोण जात करतंय, जातीवर आम्ही बोलतच नाही. आम्ही पुरोगामी विचाराचे आमचे नेते आहेत, माझा पक्ष पुरोगामी विचारावर चालविण्यात माझे नेते चालवतात. त्याच्यामुळे जात पात तिच्या पलीकडे जाऊन शीख शीख, साई, मुस्लिम, सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, साई सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही सर्वजण काम करत आहोत. त्यांना माझ्यासारख्या एका सर्वसाधारण कार्यकर्त्यावर एवढ्या खालच्या पातळीचं बोलायची वेळ त्यांच्यावर आली. परमेश्वराने त्यांना चांगले दिवस देवोत आणि त्यांना काहीतरी सद्बुद्धी चांगली देवो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला एवढ्या उंचीच्या हिमालय एवढं नेतृत्व असणाऱ्या नेत्याने चांगलं बोलायला शिकवावं असं मला आपल्या माध्यमातून सांगायचं.
बाप्पा, चांगला प्रतिसाद तुम्हाला गावोगाव मिळताना दिसतंय. विजयाच्या किती जवळ आहेत आणि कशा पद्धतीचं अपेक्षा असणार आहे तुमची?
मी विजयाच्या जवळ नाही, विजय पार करून पुढे आहे असं मला आपल्या सर्वांच्या ताकदीनं, सर्वांच्या आशीर्वादानं मला वाटतंय. ज्या लोकांचा मला प्रतिसाद मिळतोय आणि यांच्या बोलण्यात जी यांचं दिसतंय त्याच्यावरूनच तुम्हाला कळतंय आणि त्यांना काय वाटायला ते.
काय मतदारांना कशा पद्धतीचं आव्हान असणार आहे तुमचं?
मी मतदारांना आव्हान करत नाहीये, मतदार मला आव्हान करतायत की तुम्ही बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व संसदेत करताना आमचे प्रश्न तुम्हाला मांडायचेत आणि तुम्ही आमचे खासदार आहात. आता तुमच्यावर तुम्ही उमेदवार नाही तर तुम्ही खासदार आहेत अशी जनता म्हणते.
बाप्पा, जिल्ह्याचे अनेक प्रश्न आहेत, मात्र तुम्ही ज्यावेळेस लोकसभेमध्ये निवडून जातात तो कुठला असा प्रमुख प्रश्न आहे की जो पहिल्यांदा तुम्ही सोडवणार आहेत गेल्या गेल्या सभागृहात?
एकच माझं सर्व बीड जिल्ह्यातील जनतेला कळकळीची विनम्र विनंती आहे, या बीड जिल्ह्यातल्या माझ्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी मी लोकसभेत गेल्यानंतर पहिल्यांदा त्याला उपक्रम देईल आणि तो प्रत्यक्ष अंमलबजावणी करून त्याला आपल्या जिल्ह्यात राबवल असा पहिल्यांदा शब्द देईल.
बाप्पा, 22 तारखेला तुम्ही फॉर्म भरतायत, कसा फॉर्म भरण्याची पद्धत आपली असणार आहे?
नाही, मी आणखी 22 तारखेला फॉर्म भरणार आहे की कितीला भरणार आहे असं काही कुठं जाहीर केलेलं नाहीये. माझे पक्षश्रेष्ठी काय आदेश देते आणि सर्वजण मिळून काय सांगतील त्याप्रमाणे कधी फॉर्म भरणार आहे आणि कसा भरणार आहे ती येणाऱ्या काळात कळवेल.
25 तारखेला पवार साहेब माजलगावमध्ये येत आहेत, कशा पद्धतीचं पवार साहेब या ठिकाणी भूमिका मांडतात?
नाही, पवार साहेब काय भूमिका मांडतील ती पवार साहेबच त्याच्यावर बोलू शकतात, पण ते कधी येणार आहे त्याचा आणखी अधिकृत तसा दौरा आलेला नाहीये.
त्यामुळे बीड लोकसभेची निवडणूक किती रंगात आली यावरून आपल्याला स्पष्ट होताना दिसतंय. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.